नागपुरातल्या अनेक भागात कमी दाबाने आणि दूषित पाणी पुरवठा होतोय असा आरोप करत आज काँग्रेसनं नागपूरमध्ये आंदोलन केलेलं होतं. नागपूरचे काँग्रेसचे शहराध्यक्ष विकास ठाकरे आणि विरोधी पक्षनेते संजय महाकाळकर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर मडके फोड आंदोलन केलं. या तुटलेल्या मडक्याचे तुकडे आणि दूषित पाण्याच्या बाटल्या महापौरांच्या केबिनमध्ये ठेवण्यात आल्या. शहराला पाणी पुरवठा करणारी ऑरेंज सिटी वॉटर वर्क्स ही कंपनी अकार्यक्षम असून भाजपने तिच्यावर मेहरनजर केल्याचा आरोप यावेळी काँग्रेसने केला आहे.
महापौरांना चेतावणी द्यायला आलो आहे की आता तरी आपण जागे व्हा आणि या OCW कंपनीचा कंत्राट रद्द करा, ज्यांनी 24 तास पाणी देऊ अशी घोषणा केली होती आणि 4 तासही पाणी मिळत नाही, 2 तास पाणी मिळत नाही. आणि अशा परिस्थितीत आपण ज्या या OCWचं पाप या नागपूर शहराच्या जनतेवर ठेवलं तर या नागपूर शहरातील जनता रस्त्यावर येऊन आंदोलन करेल, ही चेतावणी देण्यासाठी आम्ही आलो.